एक diabetes बद्दलचं एक रहस्य सांगणार आहे की diabetes ची कारणं सांगितली जातात. काय काय कारणं सांगितली जातात की diabetes हा आजार जो आहे तो तुम्हाला अनुवंशिक आहे, तुमच्या आईला वडिलांना असेल तर तुम्हाला होतो. त्यानंतर तुम्ही जर का मुवमेंट कमी केलेले असतील, तुम्ही एक्झरसाइज करत नसाल, तुम्ही जास्त गोड खात असाल किंवा तुम्ही व्यायाम अजिबात काही करत नसाल आणि एक प्रकारचं तुमचं लिथार्जिक लाईफ असेल, मुवमेंट काही नसेल तुमची जास्त किंवा बैठा व्यवसाय असेल, अशा लोकांना diabetes होतो. असा आतापर्यंतचा बऱ्याच लोकांना माहीत असलेला एक कन्सेप्ट आहे. पण मी तुम्हाला एक वेगळं कारण असं सांगणार आहे की बऱ्याच लोकांना हे कारण माहीत आहे, माहीत नाहीच आहे. म्हणजे किती टक्के लोकांना माहीत नाही, तर 90% लोकांना हे कारणच माहीत नाही आहे. ते कारण कोणतं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता हे असं कारण कुठलं आहे? अतिशय सोपं कारण आहे की कोणतंही स्पेसिफिक व्हायरल इन्फेक्शन तुमच्या शरीरामध्ये diabetes निर्माण करू शकतं. आता असं कोणतं व्हायरल इन्फेक्शन तुमच्या शरीरामध्ये diabetes निर्माण करू शकतं? तर असे कोणकोणते व्हायरसेस आहेत की जे तुम्हाला diabetes निर्माण करू शकतील? ही माहिती घेण्यापूर्वी प्रथम आपण हे कशी प्रोसिजर होती ते आपण थोडक्यात बघू. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, कॅस्केड ऑफ इव्हेंट्स आहेत. <clears throat> म्हणजे काय होतं, व्हायरल इन्फेक्शनमुळे सुरुवातीला पॅनक्रिया जी असते म्हणजे स्वादुपिंड ग्रंथी, ती डिस्ट्रॉय व्हायला लागती, ती डिस्टर्ब व्हायला लागती आणि तिचे फंक्शन्स डिस्टर्ब व्हायला लागतात. पॅनक्रियाटिक ग्लँड आहे म्हणजे त्याचं सिक्रिशन हे इन्सुलिन आहे आणि insulin is responsible for sugar consumption. बऱ्याच जणांना काय वाटतं की diabetes झाला म्हणजे मला रक्तातली साखर वाढली वाढली म्हणून मला diabetes झाला, तर तसं नाही आहे हो. रक्तातली साखर खर्च झाली नाही म्हणून तो diabetes आहे तुम्हाला. हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर हे काय करतं, व्हायरल इन्फेक्शन झालं तुमच्या पॅनक्रियाला डिस्ट्रॉय केलं जातं, म्हणजे पॅनक्रियाचं जे फंक्शन आहे ते कमी पडतं. त्याचबरोबर काय होतं तर ऑटो इम्युन रिस्पॉन्स जो आहे ना तो ट्रिगर व्हायला लागतो. ऑटो इम्युन रिस्पॉन्स ट्रिगर जो होतो तो त्या पॅनक्रियाटिक सेल डॅमेज झाल्यामुळे होत असतो. आणि त्याच्यानंतर डायरेक्टली काय होतं तर ब्लड ग्लुकोज अफेक्ट होतं, म्हणजे ब्लड ग्लुकोज लेवल एकदम राईज व्हायला लागतं. हा कॅस्केड इव्हेंट आहे.
एका पाठोपाठ एका पाठोपाठ होणारा ही एक क्रम आहे आणि त्याच्यातनं diabetes होण्याची शक्यता असते. आता ह्यातनं जो diabetes होतो तो कुठल्या पद्धतीचा होतो, कारण diabetes दोन प्रकारचे आहेत, एक टाईप 1 diabetes आणि दुसरा आहे टाईप 2 diabetes. तर ह्यातनं जो होतो ते दोन्ही होतात, टाईप 1 diabetes ही होतो आणि टाईप 2 diabetes होतो. आता कुठल्या व्हायरसमुळं टाईप 1 diabetes होतो, तर जे एंट्रो व्हायरस आहेत त्याच्यामुळं टाईप 1 diabetes होतो. आणि मम्स म्हणजे गालगुडदं वगैरे ज्या लोकांना होतं, मोठ्या माणसांना सुद्धा गालगुडदं होतं. आपण बऱ्याच जणांना म्हणतो की लहान मुलाला गालगुडदं होतं, असं नाही, मोठ्या माणसांना सुद्धा गालगुडदं होतं. तर अशा केसेसमध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये टाईप 1 diabetes झालेला बघायला मिळतो. आणि टाईप 2 diabetes जो रिकव्हरेबल असतो ते कशामुळे होतो, तर हिपॅटायटिस सी जो कावीळीचा एक प्रकारचा व्हायरस आहे, हिपॅटायटिस सी, ज्याच्यामुळं कावीळ तुम्हाला होऊ शकते. अशा पद्धतीचं जर इन्फेक्शन झालं असेल तर तुम्हाला टाईप 2 diabetes होतो. आणि कुठलं इन्फेक्शन झालं तर टाईप diabetes होतो. तर आता लेटेस्ट 2020 मध्ये जे कोविड होऊन गेला, त्या कोविड नंतर बऱ्याच जणांना कोविडचं इन्फेक्शन झाल्यानंतर काही काळानंतर त्यांना diabetes चालू झालेला आपल्याला बघायला मिळतो. आता कसं असतं, कुठलाही व्हायरस हा शरीरामधनं पूर्णतः नष्ट व्हायला काही दिवस लागतात. आपण म्हणतो 8 दिवसानं तो कोविड, तर तो तसा नुसता बरा होतो म्हणजे लक्षणं त्याची जातात, त्या व्यक्तीचा त्रास कमी होतो, पण तो समूळ नष्ट होत नाही. त्यामुळं येणाऱ्या 8 ते 10 वर्षामध्ये तो कधीही डोकं वर काढू शकतो. म्हणजे पोस्ट कोविड diabetes हा होण्याची शक्यता ज्या ज्या लोकांना कोविड झालेला आहे त्या त्या लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळते. तसंच पोस्ट कोविड तुम्हाला हायपर टेन्शन बघायला मिळतं, पोस्ट कोविड तुम्हाला हार्ट अटॅक वगैरे आलेले, हे तुम्हाला उदाहरणं सगळ्यांना माहित आहेत. किंवा बऱ्याच जणांना कोलेस्ट्रॉल लेवल वाढलेले आहेत त्याच्यामध्ये. तर हे कोविडचं एक प्रकारचं हा एक काय म्हणू आपण त्याला साईड इफेक्ट आहे. तर ही जी कारणं आहेत ही कारणं बऱ्याच लोकांना माहीत नव्हती. आता हे माहीत नसल्यामुळं बऱ्याच लोकांना सांगितलं ना की तुम्हाला कोविड झाल्यामुळं हा बहुतेक झालेला असेल, तर त्यांना ते पटत नाही. आणि मग ह्याच्यातनं काय होतं, तर इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप व्हायला लागतो. आणि इन्सुलिन रेझिस्टन्स एकदा डेव्हलप व्हायला लागला की भले तुमचं इन्सुलिन शरीरामध्ये तयार होत जरी असलं तर त्याचा उपयोगच तुम्हाला होत नाही.
म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्समुळं सुद्धा एक प्रकारचा diabetes तुम्हाला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे इन्सुलिन तयार होतंय पण इन्सुलिन वापरलंच जाऊ शकत नाही. त्या केसमध्ये आपण म्हणतो इन्सुलिन रेझिस्टंट diabetes. तर ही माहिती तुम्हाला जरूर द्यावी अशी मला एक प्रकर्षानं जाणीव झाली, म्हणून मी आज व्हिडिओ केलेला आहे. जर का ही माहिती तुम्हाला आवडली असेल, आता तुम्ही एक विचार कराल, तुम्ही मला विचाराल की का हो हा बरा होतो का? तर काही केसेसमध्ये हा रिव्हर्स होतो आणि चांगल्या पद्धतीनं परत पेशंटला पूर्ववत म्हणजे diabetes फ्री तो राहू शकतो, पण त्याला त्या पद्धतीचं मेडिसिन्स काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. आता तुम्हाला विचारलं की ह्याला कुठली मेडिसिन्स घेतली पाहिजेत, तर मॅक्झिमम तुम्ही आयुर्वेदिक मेडिसिन्स, तुम्ही जर का मॉडर्न मेडिसिन काही घेत असाल तर तुम्ही आयुर्वेदिक वैद्याकडे जाऊन मूळ कारणावरची ट्रीटमेंट जर तुम्ही पूर्ण केली तर बऱ्याच अंशी तुम्हाला ह्याच्यामध्ये रिलीफ येऊ शकतो. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. धन्यवाद.